गोडाऊनमधील एल ई डी टीव्ही चोरणाऱ्या दोन आरोपींना अटक, दोन लाख चाळीस हजार रुपयांचे सहा टीव्ही जप्त. इलेक्ट्रॉनिक साहित्य असलेल्या गोडाऊनचे नटबोल्ट काढून गोडाऊनमधील त्रेचाळीस इंचीच्या सहा L C D T V चोरीला गेल्याची घटना घडली. एकूण दोन लाख चाळीस हजाराचे साहित्य चोरीला गेले. याबाबत M I D C police ठाण्यात एकोणीस जून रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक नमूद गुन्ह्याच्या समांतर तपास समांतर तपास करीत असताना पथकाला माहिती मिळाली की M I D C police ठाण्याच्या हद्दीतील इलेक्ट्रॉनिक साहित्य असलेल्या गोडाऊनचे नटबोल्ट काढून गोडाऊनमधील चोरलेल्या सहा एल एल ई डी टी व्हीसह दोन सराईत गुन्हेगार लातूर ते बार्शी जाणाऱ्या रोडवरील ब्रिजच्या बाजूला असलेल्या एका भंगार दुकानात थांबले आहेत, अशी माहिती मिळाल्याने नमूद पथक तात्काळ सदर ठिकाणी पोहोचून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे असलेल्या एल ई डी टी व्ही संदर्भात विचारपूस केली, तेव्हा दोघांनी मिळून त्यांचे एम I D C भागात इलेक्ट्रॉनिक साहित्याचे गोडाऊन शटर उच उचकटून नटबोल्ट काढून गोडाऊनमधील सहा एल ई डी टी व्ही चोरी केल्याचे कबूल केले. वरून त्यांच्या ताब्यातील चोरीस गेलेले सहा एल ई डी टी व्ही किंमत दोन लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आले आहे. जलील बशीर शेख, वय वर्ष अडोतीस, राहणार म्हाडा कॉलनी, बाबळगाव रोड, लातूर. शंकर शिवाजी मोरे, वय वर्ष चौतीस, राहणार लक्ष्मी कॉलनी, पाखरसांगवी, लातूर. या आरोपीला अटक करून पुढील तपासासाठी पोलीस ठाणे एम I D C यांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास पोलीस ठाणे एम I D सीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सानप हे करीत आहेत. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात गुन्हे नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस अंमलदार संजय कांबळे, योगेश गायकवाड, राजेश कंचे, तुळशीराम बरुरे, व्यंकटेश निटुरे यांनी केली आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.